टपाल नाका येथे रस्ता रुंदीकरणासाठी आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार स्वतः अतिक्रमण उपायुक्त रविकिरण घोडके व प्रभाग ड Panvel चे सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने यांच्या मार्गदर्शनाखाली 9 गाळ्यांवरती निष्कासन कारवाई करण्यात आली. जेसीबी डंपर पोखलँडच्या सहाय्याने सुमारे 2036 स्क्वेअर फूट बांधकामावर अतिक्रमण विभागाच्या वतीने यावेळी तोडक कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे अनेक वर्षांपासूनचा टपाल नाक्यावरील रस्ता रुंदीकरणाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे. टपाल नाका येथे दिवसेंदिवस वाहतुकीची कोंडी वाढू लागल्याने या ठिकाणी रस्ता रुंदीकरण करणे महत्त्वाचे होते. या कारवाईमुळे टपाल नाक्यावरील वाहतुकीची समस्या सोडवली जाणार असून Panvel करंजाडेमधील होणारी वाहतूक जलद होणार आहे. या कारवाईमुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.